Shree Swami Samarth. Dr.Rackhee रविवारी काय करायचंय सांगण्यासाठी आलेली आहे. दिवाळीचा उत्सव सुरू झालेला आहे. आपण ज्याची वर्षभरात वाट बघतो, आपण हे घेऊया दिवाळीला, ते करूया दिवाळीला, आणि शेवटी ही स्वप्नपूर्तीची दिवाळी आपल्या समोर उभी राहिलेली आहे. काल आपण धनतेरसला भरपूर काही शॉपिंग केलं असेल, चांदी किंवा राशन किंवा सोनं, जसं तुम्हाला आवडलं असेल तसं तुम्ही खरेदी केलेलं असेल. आणि आजपासून आपल्या फराळाची तयारी चालू झाली असेल आणि उद्या आपल्याला आपल्या मनसोक्त अशा मन आवडत्या देवीची प्रार्थना आणि कुबेराची प्रार्थना, विष्णू, नारायण, महालक्ष्मी ह्या सगळ्या, गणपती ह्या सगळ्या देवतांना उद्या आपल्याला बोलायचं आहे की आम्हाला खूप सुख दे, समृद्धी दे, चांगले आरोग्य दे आणि धन संपदा विद्याने आपली भरभराट होऊ दे, आपली देशाची, आपल्या कुटुंबाची आणि स्वतःचीही. तर अशा प्रकारे आजचा दिवस सुरू झालेला आहे. सूर्याला जल दिलेला आहे. सूर्याला जल देताना विशेष करून त्याच्यात लाल गुलाबाच्या पाकळ्या, गूळ आणि लाल कुंकुम घालायचं आहे. सिंह राशीच्या जात्यांनी तर नक्कीच करायचं आहे, कारण सिंह राशीमध्ये सूर्याचे आगमन झालेलं आहे. अशा प्रकारे आजचा रंग आहे ऑरेंज किंवा असा अबोली वगैरे किंवा केशरी रंग किंवा पिवळा रंगाचं वस्त्र धारण करायचं आहे. गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सूर्याची 12 नावे घ्यायची आहे. गणेशजींना दुर्वा फुल अर्पण करायचं आहे. शंकराला जल अर्पण करायचं आहे. थोडंसं गुळ अर्पण करायचं आहे. बेल आणि फुल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आज आपली सकाळची पूजा झालेली आहे. संध्याकाळी दारामध्ये रांगोळी लावायची आहे. सगळीकडे दिवे लावायचे आहेत. दारामध्ये कालही आपण पिठाचा चारमुखी दिवा लावलेला होता. आजही आपल्याला पिठाचा चारमुखी दिवा दक्षिणेला लावायचा आहे आणि बाकीचे दिवे आपले नेहमीप्रमाणे सजवायचे आहेत. आज आपल्याला तुळशीचे किंवा पिंपळाच्या झाडाची पूजा वगैरे काही करायची नाहीये. आज काली मातेचा समर्पित केलं जातं, त्याच्यामुळे जर तुमच्या इथे काली मातेचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही 108, 51 अशा लिंबाचा हार अर्पण करा. जर काली मातेचं मंदिर तुमच्या इथे कुठे नसेल तर हनुमंतांच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही ते माळा अर्पण करू शकता, किंवा तेही नसेल तर पिंपळाचं झाड असेल तर तिथे जस्ट तुम्ही ठेवायचं आहे, पूजा काही करायची नाही. फक्त आपली जी मनोकामना आहे तिथे बोलून पिंपळाच्या झाडाच्या इथे ती लिंबाची माळ ठेवायची आहे. अशा प्रकारे आजचा दिवस साजरा करायचा आहे आणि ही समृद्धीचा हा दिवस इतका चांगला असू दे आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे हीच अपेक्षा काली मातेची आपल्याला, हीच आपल्याला आशीर्वाद घ्यायचे. तर अशा प्रकारे आजचा दिवस साजरा करा. श्री स्वामी समर्थ.